हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम।
योग्य ठिकाणी जर मतदान केलं तरच योग्य व्यक्ती निवडून येणार आहे. आणि म्हणून विचारपूर्वक हे मतदान करायचं आहे तुम्हाला, तेच तुम्हाला संबोधणार आहे देशाचे पंतप्रधान.
सो आज वचन है मेरा, सो आज वचन है मेरा, हम वोट देने जाएंगे, हम वोट देने जाएंगे, देश के लिए, हाँ देश के लिए. कितनी भी मुश्किलें हो समय की, कितनी भी उलझने हो ये मन की.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हे त्या नवयुवकांशी संवाद साधणार आहे. पुढची पिढी ही सगळी देश सांभाळणारी पिढी आहे. ती सगळं आता आणखी 50 झाली, अजून 10-20 वर्ष, त्याच्यानंतर देश तुम्हाला सांभाळायचा आहे. आणि म्हणून देश कसा सांभाळला गेला पाहिजे, देशाची आपली पूर्वीची परिस्थिती काय होती, आपल्या देशाची संस्कृती काय होती आणि मध्ये मध्ये देश कसा ढासळत गेला, देशाची वाईट अवस्था कशी होत गेली आणि त्याच्यासाठी आपला देश पुन्हा सुदृढ होण्यासाठी, योग्य वाटेवर चालण्यासाठी 70 वर्ष वाट पाहावी लागली एक चांगले पंतप्रधान येण्यासाठी. आणि आता जे पंतप्रधान आलेले आहेत त्यांनी देशाची घडी अशी काही आता व्यवस्थित बसवली आहे की देशाच्या युवकापासून ज्येष्ठापासून सगळ्यांनाच त्यांच्यावर विश्वास वाटायला लागलाय की हो, आता माझा भारत देश काहीतरी करण्याच्या क्षमतेत आलाय. कधी नव्हे ते भारताचा मान सन्मान वाढलेला आहे. पूर्वी आता तुम्ही सगळे नवा मतदार आहे, तुम्ही सगळे मोबाईल यूज करता.
मोबाईल आहे सगळ्यांकडे, सगळे व्हॉट्सअप वगैरे फेसबुक सगळे बघतात. देशाची क्रेडिबिलिटी ती पूर्वी काय होती आणि आता काय होती कधी तुम्ही चेक केलं, तुम्हाला जाणवलंय का की आपल्या देशाचा मान सन्मान पूर्वी काय होता? म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान बनण्याच्या आधी आपल्या देशाची काय स्थिती होती, त्याला काय मान सन्मान दिला जायचा बाहेरच्या देशामध्ये, आणि आता काय मान सन्मान आहे? तुम्हाला काय त्याच्यामध्ये नवल वाटतं, काय विशेष वाटतंय का? काही चेंज जाणवत नाही का तुम्हाला? खूप मोठा चेंज झालाय. आधी आपल्या देशाचे पंतप्रधान कोण होते, काय होते याची दखलही घेतली जायची नाही, ते कोणत्या कॉन्फरन्सला जायचे तिथे त्याची दखल घेतली जायची नाही. आज अशी परिस्थिती आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान जिथे जातात, ज्याही देशात जातात, तो देश सगळा काबीज करून टाकतात, त्या जिल्हा तिथल्या लोकांची मनं जिंकून टाकतात. असा हा पंतप्रधान आपल्याला भेटायला भाग्य लाभलं. आणि म्हणून येणारा काळ जो आहे तो तुमच्या हातामध्ये आहे. आज जी देशाची घडी बसलेली अशीच पुढे चालत राहिली पाहिजे, म्हणून नवमतदारांनी जागृत राहणं आवश्यक आहे. मतदान करताना खूप विचारपूर्वक करावं लागतं. जर चांगली लोक निवडली गेली नाही ते देशाचे हित पाहता, अशी लोक जर निवडली नाही तर मग फक्त हे असंच चालतंय, हे असंच खराब आहे, हे बरोबरच नाहीये, हे सिस्टमच चांगली नाही, हे असंच चांगलं नाही, याच्या पडल्या पडल्या तुम्ही काहीच करू शकणार नाही. सुधरायचं जर असेल तुम्हाला सगळं तर एक तर मतदान केलं पाहिजे आणि ते योग्य ठिकाणी केलं पाहिजे. योग्य ठिकाणी जर मतदान केलं तरच योग्य व्यक्ती निवडून येणार आहे. आणि म्हणून विचारपूर्वक हे मतदान करायचं आहे तुम्हाला, तेच तुम्हाला संबोधणार आहे देशाचे पंतप्रधान की आतापर्यंत या देशामध्ये काय हालचाली होत होत्या, काय परिस्थिती होती, कोणी येऊन जायचं, काही करायचं, त्याच्यावर ऍक्शन होत नव्हती, सगळे घाबरूनच राहायचे की बाजूला काही केलं तर आपल्या देशात होईल, हे होईल, ते होईल, काही घडतंय का? त्याला कारण म्हणजे आपलं नेतृत्व स्ट्रॉंग आहे. कोणी काय देशाच्या विरुद्ध काही करायला लागला की त्याच्यावर ऍक्शन, कोणीही असो तो.
आपल्या देशाच्या विरुद्ध कोणी काय करेल, आपण ते खपवून घेणार आहे का? अजिबात खपवून घेणार नाही. पण पूर्वी आपल्या देशाच्या विरुद्ध देशामध्येच नको ते षडयंत्र रचले जायचे, पण त्यांच्यावरही ऍक्शन व्हायची. आता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हे आता ऑनलाईन आलेले आहेत. ते आपल्याला सगळ्यांना संबोधन करणार आहेत. त्यांचे विचार ऐका तुम्ही. तुम्हाला त्यांचे विचार म्हणजे देशासाठी त्यांनी काय प्लॅन करून ठेवलं आहे, नवयुवकांसाठी काय प्लॅन केलेला आहे, देश हळूहळू कसा प्रगती करत चाललेला आहे, त्यांचे ते विचार तुम्ही ऐका, ऑटोमॅटिक तुम्हाला जाणवेल की हा माणूस देशासाठी किती कष्ट करतोय आणि देशाला भवितव्यामध्ये कुठे नेणार आहे. सगळ्यांनी आता ते त्यांचे जे काही आता संभाषण होईल ते सगळ्यांना ऐकून घ्या. सगळ्यांजवळ मोबाईल असेल तर नमो ॲप सगळ्यांनी डाउनलोड करा. तुम्हाला देशामध्ये ज्या ज्या घडामोडी घडताय, काय प्लॅन केलं मोदी साहेबांनी, पुढचे त्यांचे प्लॅन काय आहे, काय घडणार आहे, सगळ्याच्या सगळ्या गोष्टी नमो ॲपवर येत असतात. म्हणजे त्याच्यात काही असं हे सांगत नाही की काही पॉलिटिकल आहे, पण काय त्यांनी नवीन निर्णय घेतलेले आहे त्याच्यात तुमचे विचार तुम्ही टाकू शकता. म्हणजे तुम्हाला जर एखादी नवीन गोष्ट काही करायची असेल तर तुम्ही जे त्याच्यात बोलणार आहे, जे काही विचार त्याच्यात पाठवणार आहे ते त्यांच्यापर्यंत जातात. आणि त्याच्यावर जर एखाद्याचा विचार जर त्यांना पटला की नाही, हे याने जे सांगितलेलं ते योग्य आहे, त्या व्यक्तीशी डायरेक्ट संवाद साधला जातो की बाबा तू असा असं मला असा मेसेज पाठवलेला होता आणि त्याच्यावर आम्ही असे असे ऍक्शन घेतोय, तुझा विचार आम्हाला आवडला. तुम्ही जर ते मन की बातचा कार्यक्रम जर ऐकत असाल ना तर त्याच्यामध्ये बऱ्याचदा असं घडतं की एखाद्याने काही चांगलं काम केलेलं असलं ना त्याच्याशी डायरेक्ट संवाद साधतात आणि असं पूर्ण देश पाहत असेल त्या व्यक्तीशी संवाद साधता की तू असं असं चांगलं काम केलेलं आहे, हे तू कसं केलं, हे पुऱ्या जगाला दाखवतो. त्या व्यक्तीचे विचार, त्या माणसाचे काम, चांगलं काम कसं केलं हे अख्ख्या जगासमोर ते आणतात. म्हणून एखाद्या आपल्याकडे टॅलेंटची काही कमी नाही आहे, सगळ्या युवकांमध्ये प्रचंड टॅलेंट आहे, त्याचं ऐकून घेणारं कोणी नसतं. पूर्वी तर असं होतं की ज्याच्याकडे वशिला आहे, ज्याच्याकडे सगळं काही, मी साधा मी स्पोर्ट्स उदाहरण सांगतो नेहमी की पूर्वी असं होतं, ज्याचा बाप ज्याचा खेळाडू तोच त्या स्पोर्ट्समध्ये राहायचा, ज्याचा पॉलिटिकल वशिला आहे तोच त्या खेळामध्ये राहायचा. आता तसं होत आहे का? कधी अचानक धोनी येतोय, कधी अचानक विराट कोहली येतोय, मोठमोठे खेळाडू येत आहेत. आता देशाचे पंतप्रधान आपल्याला संबोधणार आहेत. सगळ्यांनी नमो ॲप डाउनलोड करा, म्हणजे तुम्हाला खूप अजून माहिती मिळतील.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा.
नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे. नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.